की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच या देशामध्ये SC STचं आरक्षण कलम 341 हे संविधानामध्ये घालून मिळालं आणि त्यामुळेच आजपर्यंत आरक्षणाला कोणी हात लावू शकलेलं नाही. परंतु त्याच वेळेला बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 340 हे या देशामधल्या बहुजनांना, ज्यांना आपण ओबीसी म्हणतो, यांना सुद्धा आरक्षण मिळावं अशी तरतूद संविधानामध्ये केली असताना सुद्धा तत्कालीन काँग्रेस सरकारने कालेलकर आयोग नावाचा एक आयोग निर्माण केला, परंतु त्याच्या तरतुदी कधीही त्यांनी लागू केल्या नाहीत. किंबहुना तो कालेलकर आयोग बास्टात गुंडाळून ठेवला आणि त्यानंतर परत एकदा जेव्हा जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हा मंडल आयोग सुरुवात झाली. ओबीसीचे खऱ्या अर्थानं पुनर्चौकशी करणं आणि ओबीसी मध्ये कुठल्या जाती येतात हे ठरवण्याचं मंडल आयोगाने कामकाज सुरुवात केलं. त्याने तो रिपोर्ट दिला आणि त्यानंतर तो रिपोर्ट आल्यानंतर परत एकदा काँग्रेस सरकार आलं आणि त्याने तो मंडल आयोग सुद्धा बासनात गुंडाळून ठेवला. आणि मग आपण पाहतो की 1991ला व्हीपी सिंगांचं सरकार आलं आणि व्हीपी सिंगांचं सरकार आलं आणि त्यांनी मंडल आयोग या देशामध्ये पहिल्यांदा लागू केला आणि ओबीसीना आरक्षण मिळालं. त्याचबरोबर आपल्याला माहित असेल की बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न सुद्धा काँग्रेसने दिलं नाही, तर व्हीपी सिंगाने 1991ला बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न दिलं. तर त्यामुळं आणि आज त्यांचाच राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी परदेशात जाऊन सांगतात की आम्ही आरक्षण संपवणार आहोत. आज त्यांच्या पोटात होतं ते त्यांच्या तोंडातून म्हणजे मुखातून बाहेर आलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं या SC ST आणि ओबीसी ना आमचं सांगणं आहे की यांचे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये ही जी मंडळी यांची जी रणनीती आहे, जी आरक्षण संपवण्याचं यांचं राजकारण आहे, ते आरक्षण संपवण्याचं राजकारण हे आपल्याला गोड बोलून आजपर्यंत या देशामध्ये या काँग्रेसने नेहमीच दलितांना आदिवासींना भूलथापा देऊन त्यांची मतं घेऊन राजकारण केलेलं आहे, परंतु त्यांना सत्तेमध्ये योग्य असा कधीच त्यांनी न्याय दिलेला नाही. आणि आज सुद्धा ही मंडळी आरक्षण संपवण्याच्या गोष्टी करतायत आणि म्हणून मुद्दामून SC ST आणि ओबीसीच्या सर्व समुदायांना जागृत करण्याचं त्यासाठी म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आम्ही काँग्रेसचा चेहरा उघडा पाडण्याचं काम करत आहोत. तेव्हा या काँग्रेसवाल्यांनी उगाचच SC ST आणि ओबीसीचे कैवारी असल्याचा खोटा दिखावा करून आणि खोटे म्हणजे मगरीचे अश्रू डाळण्याचे काम करू नये असं काँग्रेसवाल्यांना आम्ही सांगू इच्छितो. तेव्हा या देशातल्या तमाम SC ST आणि ओबीसीच्या आणि आंबेडकरी जनतेला आमची विनंती आहे की या देशामध्ये उघड शत्रू परवडला, परंतु आज छुपा शत्रू जो आहे, जो अत्यंत मिठी सुरी आहे, अशा या मिठी सुरी पासून आपण सावधान राहिलं पाहिजे. कारण उघड शत्रू बरोबर आपण दोन हात करू शकतो, परंतु या मिठी सुरी बरोबर आणि यांच्या या अशा भूलथापांना बळी पडू नये यासाठी म्हणून आज ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. तेव्हा माझं पत्रकार बंधूंना विनंती आहे की हे जे काय आमचं सांगणं आहे की या जनतेपर्यंत, या महाराष्ट्राच्या नव्हे तर देशातल्या जनतेपर्यंत जावं ही आमची इच्छा आहे. कारण ज्या पद्धतीनं आज या देशामध्ये या देशातल्या तमाम SC ST आणि बहुजनांना मूर्ख बनवून या देशाचं राजकारण आतापर्यंत करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना जागृत करणं आणि त्यांना त्यांच्या पायावर उभं करणं ही रिपब्लिक सेनेची भूमिका आहे. आणि त्यासाठी म्हणून आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात त्याबद्दल रिपब्लिक सेनेतर्फे मी आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आणि या इथे आपल्याला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण जरूर विचारा. ये हमारा कहना है कि आरक्षण के बारे में कांग्रेस कभी आरक्षण के पक्ष में नहीं थी. बाबा साहब के वजह से इस देश में आरक्षण मिला है. SC ST का आरक्षण बाबा साहब अंबेडकर ने कलम 341 के तहत संविधान में बरकरार रखा है, मगर जो कलम 340 था, जो यहाँ के ओबीसी को आरक्षण मिलना था, उसके लिए तभी आरक्षण में ओबीसी में कौन सी जातियां आएगी वो तय नहीं था. इसके लिए तभी वो 340 कलम के तहत ओबीसी का आरक्षण जाहिर नहीं हो सका. कांग्रेस ने तभी कालेलकर आयोग करके एक आयोग निर्माण किया, मगर उसका जो रिपोर्ट आया वो कभी पब्लिश नहीं होने दिया.
सर, जैसे ही इलेक्शन आता है, इस तरह के बातें को लेकर के राजनीति गरमा आती रहती है और कहीं ना कहीं जो है रिपब्लिकन पार्टी को अनदेखा किया जाता है।
नहीं, यही होता है कि लोगों को अलग अलग बातों में अलग अलग चीजें बता के लोगों को फुसलाया जाता है और यही इसके लिए ही आज हम लोग ने प्रेस ली है कि लोगों को सही मायने में दिशा दिग्दर्शन हो और इसके लिए आज ये कांग्रेस क्या करती है, कैसे करती है, ये बताने के लिए हम लोग ने ये प्रेस कॉन्फ्रेंस ली थी. धन्यवाद.
आगे क्या करने वाले हैं? जिताने के लिए आगे और क्या क्या कदम?
नहीं, हम हमारे लोगों को एससी, एसटी और ओबीसी को एक झंडे के नीचे लाने की हम लोग कोशिश कर रहे हैं रिपब्लिकन सेना की तरफ से.
रिपब्लिकन सेनेची तुमची भूमिका काय असेल?
रिपब्लिकन सेना या विधानसभेमध्ये अत्यंत ऍक्टिव्हली भाग घेईल याबद्दल नक्की मी तुम्हाला शाश्वती देतो.
MarathiChannelaadi सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. Thank you.